जय भीम, नमो बुद्धाय. आपण पाहता IB7 news, मी उत्तम वानखडे. बातमी आहे भिक्खू संघाची. भिक्खू संघाला घेऊन एक बातमी आहे. 22 जे तारीख गेली, 22 जानेवारीला अयोध्येमध्ये राम मंदिराचं उद्घाटन झालं. राम मंदिरामध्ये रामाची मूर्ती बसली आणि त्या कार्यक्रमाचा संपूर्ण देशभर मोठ्या प्रमाणात प्रचार करण्यात आला आणि सर्व धर्माचे लोक त्यामध्ये बोलावण्यात आले. अशातच बौद्ध धर्माच्या भिक्खूंना सुद्धा त्या ठिकाणी आमंत्रित केलं गेलं. मात्र जे भिक्खू त्यामध्ये गेले, भिक्खूसाठी जे जे काही नियम आहेत, उपासकासाठी जे काही धम्माचे नियम आहेत, उपासकासाठी जे नियम जे आहेत ते उपासकांनी पाळावे अशी ताकीद नाही. मात्र भिक्खू संघासाठी जे काही नियम आहेत, 227 च्या वर जे काही नियम आहेत ते नियम भिक्खू संघाने पाळायला पाहिजेत अशा प्रकारचं बुद्धाने त्यांच्या विनयामध्ये सांगितलेलं आहे. अशातच भिक्खू संघातील काही सदस्य राम मंदिराच्या उद्घाटनासाठी अयोध्येला गेले. विशेष म्हणजे राहुल बोधी जे आहेत ते राहुल बोधी आणि त्यांच्या सोबतचा काही भिक्खू वर्ग आहे, असे भिक्खू त्या ठिकाणी गेले आणि ते त्या ठिकाणी उद्घाटनासाठी, राम मंदिराच्या उद्घाटनासाठी गेल्यामुळे सोशल मीडिया माध्यमावर भिक्खू संघाविरोधात आग ओकणं सुरू झाली उपासकांची. आणि उपासकांची जी काही आग ओकणं चालू होती त्या विरोधात, त्याला वाईटही म्हणता येणार नाही, कारण भिक्खू संघाचं हे कामच नव्हतं. भिक्खू संघ तिथं कोणत्या उद्देशाने गेला होता, जाण्याचा काय उद्देश होता? बाबासाहेबांनी सर्व धर्म समभाव सांगितलेला नाही, धर्मनिरपेक्ष सांगितलेला आहे. हे संविधानाचा विषय झाला. मतलब बुद्धाच्या विनयामध्ये, बुद्धाच्या नियमामध्ये हे बसते का? या संदर्भात जेव्हा लोक सोशल मीडियावर व्यक्त झाले तेव्हा नागपूरमध्ये कल्पतरू विहारामध्ये एक भिक्खू संघाची मोठी बैठक झाली आणि त्यामध्ये या भिक्खूंना, जे भिक्खू त्यामध्ये गेले होते त्यांना त्यांच्यावर दंडात्मक कारवाई होण्याचे आदेश समोर आले आहे. त्यामुळे आता अशा भंतेवर जे काही भारतातून अयोध्येला जे भिक्खू गेले होते त्या साकेत नगरी, जे साकेत नगरी बुद्धाची पहिले बुद्धाची साकेत नगरी होती, नंतर ते अयोध्या झाली आणि त्या अयोध्येच्या राम मंदिराच्या उद्घाटनासाठी जे भिक्खू गेले होते त्यांच्या दंडात्मक कारवाई होणार आहे. अशा प्रकारचा एक मीटिंग, भिक्खू संघाची बैठक नागपूरच्या त्या विहारामध्ये संपन्न झाली. यामध्ये अनेक नियम पारित झाले, अनेक भिक्खू यामध्ये उपस्थित होते.
दिनांक 22 जानेवारी 2024ला बुद्धाच्या साकेत नगरीला दाबून निर्माण केलेल्या अयोध्येमध्ये जो काही मोठा कार्यक्रम झाला, RSS आणि BJP प्रणित तो कार्यक्रम होता. त्या कार्यक्रमाला आपल्याच भिक्षू संघातील भंते राहुल बोधी महाथेरो मुंबई, भंते वीरत्न महाथेरो मुंबई आणि इतरही काही भिक्खूगण त्या कार्यक्रमाला उपस्थित होते. नक्कीच भिक्षू संघाकडून या सर्व भिक्खूंचा जाहीर निषेध व्यक्त केला जात आहे. भिक्षू संघाकडून सुद्धा आणि आपल्या बौद्ध समाजाकडून सुद्धा याविषयी दंडात्मक कारवाई व्हावी अशा प्रकारचा सूर आहे. जे जे भिक्षू सोशल मीडियावरती आहेत, त्या सर्वांनाच माहिती आहे की सोशल मीडियावरती अत्यंत अर्वाच्य भाषेमध्ये भिक्षू संघाच्या विरोधामध्ये बोलल्या जात आहे. त्यामुळे आम्हीच पुढाकार घेऊन पूजनीय भंते विनयरक्षिता यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि पूजनीय भिक्षू संघाच्या पुढाकारात मार्गदर्शनामध्ये नक्कीच भंते राहुल बोधी, भंते विरत्न यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व समाजाला आवाहन करतो की कृपया आपण भिक्षू संघावरची श्रद्धा बिलकुलही कमी करू नये. जे जे भिक्षू समाजाच्या तत्वांच्या विरोधामध्ये जाऊन, बुद्ध बाबासाहेबाच्या तत्वांच्या विरोधामध्ये जाऊन RSS आणि BJPचं काम करत आहे, भिक्षू संघ अशा भिक्षूंवरती कडक कारवाई करणार आहे. फक्त थोडासा धीर धरावा समाजाने, बिलकुल हयगय करू नये. भिक्षू संघ अशा भिक्षूंवरती नक्कीच कडक कारवाई करणार आहे. यानंतरही भिक्षू संघामधील असे कोणी भिक्षू असतील की ज्यांचा RSSशी आणि BJPशी किंवा संबंधित संघटनेशी संबंध असेल, अशाही भिक्षूंवरती भिक्षू संघ लवकरात लवकर कडक कारवाई करणार आहे, जेणेकरून भिक्षू संघाची प्रतिष्ठा आणि श्रद्धा, समाजाची जी श्रद्धा आहे ती श्रद्धा कायम राहावी, याकरिता भिक्षू संघ लवकरात लवकर या बाबतीमध्ये निर्णय घेत आहे. तर आजच्या या मीटिंगमध्ये उपस्थित असलेल्या या सगळ्या भिक्षू संघाच्या सहमतीने, एक निर्णयाने भंते राहुल बोधी आणि भंते विरत्न या दोन्हीही भिक्षूंचा जाहीरपणे निषेध केला जात आहे आणि येणाऱ्या काही दिवसांमध्ये विनयाला अनुसरून या दोन्ही भिक्षूंवरती लवकरात लवकर दंडात्मक कारवाई होईल, अशा प्रकारचा या ठिकाणी निर्णय घेतला जात आहे.
भदंत राहुल बोधी यांना भिक्षू संघातून काढून टाकावं अशी माझी मागणी आहे. जो भिक्षु संघ का लायक सदस्य नहीं है कि राहुल बोधी जी 22 तारीख को अयोध्या में जो व्यवहार हुआ है उसमें शामिल थे। ये भिक्षु संघ के लिए शर्मनाक बात है और उनको बहुत बार समझाए, लेकिन वो आरएसएस के फंडे में ही जाते हैं। तो ऐसे भिक्षु को भिक्षु संघ में नहीं रखना चाहिए, भिक्षु संघ से बाहर निकालना चाहिए।
22 जानेवारी अयोध्यामध्ये अयोध्याला जे भिक्खू संघ गेले आणि त्या भिक्खू संघाने ही गलिमा भिक्खू संघाची कमी केली, ही गलिमा कमी केली, हे भिक्खू संघाला कलंकित आहे आणि बौद्ध धर्मालाही कलंकित आहे. असे भिक्खू या संघामध्ये नसायला पाहिजे. वरिष्ठ असो का कनिष्ठ असो, असे भिक्खू संघामध्ये नसायला पाहिजेत. म्हणून याच्याने समाजाने सावध राहा आणि भिक्खूने तर्क राहा आणि या RSSच्या भिक्खू लोकांना जे मिळणारे लोक आहे त्या लोकांना धडा शिकवा आणि दंडित करा.